काही गैरसमजुतींमधून आणि काही गोष्टींमधनं हे वादविवाद वाढत चालले होते.
हा व्हिडिओ जो व्हायरल झाला आहे हा मला त्यांनी दबावाखाली माझ्याकडनं करून घेतला आहे. मला खरं कुठली कंप्लेंट मागे घ्यायची नव्हती आणि मला कुठल्याही प्रकारचं तिला सुटका द्यायची नव्हती त्या प्रकरणातून.
गेले बरेच वर्ष एकमेकांना आम्ही तोंड सुद्धा दाखवत नव्हतं. अचानक या सगळ्यांमधनं काही ना काही
मी माधवी खंडाळकर गेल्या तीन चार दिवसांपासून जे काही घडत आलेली आहे घटना, माझ्या घरी येऊन रूपाली पाटील ठोंबरे आणि तिचे जे काही म्हणजे ती स्वतः नव्हती, ती बीडला होती, परंतु तिने तिच्या बहिणी, तिच्या रक्ताच्या नात्यातले जे कोणी आहेत महिला, त्यांना पाठवून जे काही वाईट कृत्य माझ्या घरी येऊन केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ मी ही एक परिषद बोलवलेली आहे आज. रूपाली पाटील ठोंबरे ही लहानपणापासून मी हिला ओळखते. हिची जी काही भूमिका असते प्रत्येक वेळेला तिचं ते वक्तव्य, चुकीचं वागणं, चुकीचं बोलणं, घाणेरड्या पद्धतीने जे काय, तर ते मला कुठंतरी पटत नव्हतं आणि ते पटत नाही म्हणून मी मी एक लोकशाहीच्या ह्याच्यातनं माझं जनसाना सामान्य एक व्यक्तिमत्व, मी एक साधी गृहिणी आहे, मी एक व्यक्ती तिचं म्हणजे मला पटत नाही म्हणून मी माझं मत मांडायला गेले आणि हे मत मी मांडले असताना मी तिच्या घराच्या समोरच राहिला आहे. तिला ते पटले नाही आणि तिने हे सगळं सापळा रचून म्हणजे जे काही केलेलं आहे माझ्यावरती मारहाणीचा, घरी येऊन तिने जी काही मारहाण केलेली आहे तर त्याच्या निषेधार्थ मी कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर मी तिथे सगळं म जे काही झाली ती घटना सांगितली, पोलीस कंप्लेंट झाली त्याच्यामागे. मला पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य केलं ते त्याच्यावर. त्याच्यानंतर मी माझ्या घरचे तिच्या घरचे सगळे एकत्र आले, त्यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलं की जाऊ दे, ते भांडणं वगैरे करण्यात का अर्थ नाही आहे, तुम्ही माघार घ्या, तुम्ही मैत्रिणी आहात किंवा तुमच्या आधीपासूनचे चांगले संबंध आहेत आणि त्या सगळ्या असं त्यांनी, आणि माझी मनस्थिती नव्हती कारण मी त्यावेळेला पूर्ण म्हणजे रक्तबंबाळ झालेले आणि मला चक्कर येत होती, मला सुचत नव्हतं. मी तेव्हा त्यावेळेला मला मेडिकल करायची होती, पण ते सगळं त्या ह्याच्यामध्ये बराच प्रोसेस चाललेला होता आणि त्यांनी माझ्यावर एवढं हॅमरिंग केलं की तुम्ही नका हे वाढवू, तुम्ही नका हे वाढवू, तुम्ही नका ह्याच्यात जाऊ. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं ठीक आहे चला आपण, ती वेळ मला कारण सुचत नव्हतं, मी त्यातनं बाहेर पडायचं ठरवलं. बाहेर पडायचं ठरवलं, ह्यांनी सगळ्यांनी मिळून माझ्याकडनं लिहून घेतलं की तुम्ही हे ह्यातून बाहेर पडा वगैरे. आणि रात्री साडेबारा अकराच्या साडेबाराच्या वगैरे सुमारास तिचे काही नातेवाईक माझ्याकडे येऊन म्हणले की तू असं सांग की हे मी असं के आमच्या मैत्रीच्या ह्याच्यातनं झालं आहे, गैरसमजातून झालं आहे, कारण ह्याचं खूप मोठं राजकारण होऊ शकतं वगैरे. म्हणून त्यांनी माझ्याकडनं हा व्हिडिओ रात्री बारा वाजता करून घेतला की
प्रिया पाटील असू दे, आम्ही खूप लहानपणापासून एकत्र होतो. काही गैरसमजुतींमधून आणि काही गोष्टींमधनं हे वादविवाद वाढत चालले होते.
हा व्हिडिओ जो व्हायरल झाला आहे हा मला त्यांनी दबावाखाली माझ्याकडनं करून घेतला आहे. मला खरं कुठली कंप्लेंट मागे घ्यायची नव्हती आणि मला कुठल्याही प्रकारचं तिला सुटका द्यायची नव्हती त्या प्रकरणातून, परंतु हा तिच्या घरच्यांच्या दबावाखाली हा माझ्याकडनं करून घेतला.
गेले बरेच वर्ष एकमेकांना आम्ही तोंड सुद्धा दाखवत नव्हतं. अचानक या सगळ्यांमधनं अं, काही ना काही असतात गैरसमज करणारे लोक आणि त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये काही गोष्टी राहून गेलेल्या असतात, त्यातून या गोष्टी घडलेल्या आहेत.
ते झाल्यानंतर सकाळी मी तिची पोस्ट वाचली की हे खोटं आहे आणि हे रक्त नाही, हे कुंकू काहीतरी हे करून वगैरे असं बरंच काही तिने चुकीचं आणि घाणेरड्या प्रकारे त्याला वेगळं राजकारण देण्याचा प्रयत्न केला. तर ही क्रिमिनल लॉयर महिला, हिला जर रक्त आणि कुंकातला फरक कळत नसेल तर मला असं वाटतंय की सरकारने तिची सनद जप्त करावी. माझं हे खरंच प्रामाणिक म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, तिने बऱ्याच गोष्टी खोट्या त्या म्हणजे या एका व्हिडिओचं तिने इतकं घाणेरडं राजकारण केलं, त्यामुळे मी परत तिची माझी कंप्लेंट मागे घेऊन परत तिच्यावरती दावा ठोकलाय आणि मी तिच्या शेवटपर्यंत मी तिला पुरून उरणार आहे. आणि मी सरकारला सांगते तिला या गुन्ह्यामध्ये, कारण आत्ता हे इजा बिजा म्हणजे दुसऱ्यांदा हा हमला माझ्यावर झालेला आहे, तिसऱ्यांदा जर मी तिला आत्ता सोडलं तर हे माझा जीव जीव घेऊ शकतील आणि याच्या पुढे काही होऊ शकतं. तर मला सरकारला एवढंच सांगणं आहे की तिला ह्याची सगळ्यात मोठी कठोर शिक्षा आणि तिला अटक व्हावी.